I love you, I miss you Archana, दिल दिया था जान भी दे देंगे ए सनम. माझ्या प्रेमात अशी काय कमतरता होती की तू मला हे पाऊल उचलण्यास भाग पाडलंस, असा सवाल करत त्यानं पत्नीला उद्देशून विचारलं. मृतानं महिला पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्यावर असा आरोपही केलाय की त्यानं त्याच्या पत्नीच्या प्रेमसंबंधाबद्दल तक्रार केली होती, पण पोलिसांनी त्याचं ऐकलं नाही आणि उलट त्याच्याकडूनच पैसे मागितले. देवरिया जिल्ह्यातील नादौली जिल्हा गावातील रहिवासी राकेश तिवारी यांचा विवाह चौदा फेब्रुवारी दोन हजार नऊ रोजी बरहज पोलीस स्टेशन हद्दीतील कापरवार गावातील रहिवासी अर्चना मिश्रा यांच्याशी झाला होता. लग्नानंतर सगळं काही अलबेल होतं. राकेशला दोन मुलं आणि दोन मुली आहेत. तो व्हीएफएस नावाच्या कंपनीत सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होता. मात्र रविवारी देवरिया येथील सदर रेल्वे स्टेशनच्या बाहेरील बाजूस रेल्वे ट्रॅकवर त्याचा मृतदेह आढळला. मृतदेह अत्यंत कुजलेला होता. त्याचं डोकं तीनशे मीटर अंतरावर पडलेले आढळले. त्याच्या खिशात एक सुसाईड नोट देखील सापडली, ज्यामध्ये त्यानं देवरियाच्या जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेलं पत्र होतं, ज्यामध्ये त्यानं आपल्या पत्नीच्या पत्नीला आत्महत्येसाठी जबाबदार धरल्याचं समोर आलं. त्याची पत्नी अर्चना मिश्रा हिनं तिच्या माहेरी असलेल्या एका तरुणाशी प्रेमसंबंध आहेत, ती त्याच्यासोबत राहते असं त्यात लिहिलं होतं. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार करूनही पोलिसांनी कोणतीही कारवाई केली नाही. यानंतर त्याच्या पत्नीला समजावून सांगूनही ती अजूनही त्या तरुणासोबत तिच्या माहेरी राहते. चारही मुले त्याच्यासोबत राहतात असं त्यानं लिहिलं होतं. आपल्या पत्नीच्या या कृत्यामुळं मला आत्महत्या करणं भाग पडलंय असंही त्यानं नमूद केलं. माझ्या मृत्यूनंतर प्रशासन पार्थिवाचं काहीही करू शकते असं त्यानं लिहिलंय. एवढंच नव्हे तर त्या नोटमध्ये त्यानं कित्येक वेळा I love you, I miss you Archana, दिल दिया था जान भी दे गए ए सनम असंही त्यानं लिहिलं होतं. दरम्यान पुढील अपडेटसाठी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.